हे बघा मित्रांनो, नांदेडचा हा मगनपुरा भाग आहे. इथं पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पहाटे साडेपाच वाजेपासून अतिवृष्टी चालू आहे. सखल भागात भरपूर पाणी साचलेलं आहे आणि पाऊस सध्या तरी कमी होईल असं वाटत नाही. अर्धे गाड्या पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. हे हनुमान मंदिर आणि लोकांच्या घरामध्ये सुद्धा इथं पाणी साचलेलं आपल्याला दिसतंय. ही गाडी बघा मित्रांनो, अर्धी पाण्यामध्ये गेलेली आहे.